विधानसभा मतदारसंघात देखील पवार साहेबांच्या विचाराचा आमदार आपल्याला निवडून द्यायचा आहे, म्हणून एवढी भव्य आणि दव्य पवार साहेबांवर प्रेम करणारी लोक आलेत. आजच्या सभेला लाक्षणिक माझ्या मायमाऊलींची उपस्थिती खूप मोठ्या प्रमाणात आहे. साहेब, या माढा मतदारसंघामध्ये गेले 30 वर्ष आम्हाला इथल्या लोकप्रतिनिधींनी एकही engineering college, medical college, agriculture college कोणत्याही पद्धतीनं शैक्षणिक संकुल कोणतंही दिलं नाही. ह्यांची मुलं मात्र अकलूजच्या ग्रीन फिंगरमध्ये उमेदवार शिकला, ह्यांची मुलं मात्र फॉरेनला चालली आणि इथली मात्र भोळे बाबडी गोरगरिबाची पोरांना शिकायसाठी एकही त्या ठिकाणी संकुल उभा केलं नाही. या तालुक्यामध्ये आरोग्याची कोणतीही सेवा उपलब्ध नाही. आरोग्याची सेवा नसल्यामुळं इथं कितीतर जणांचे प्राण त्या ठिकाणी जातात. ह्या लोकांना बाहेरच्या तालुक्यात बाहेरच्या ठिकाणी जाऊन उपचार घ्यावा लागतो. आजची परिस्थिती साहेब, या माढा मतदारसंघामध्ये कुठेही MIDCच्या बाबतीमध्ये मोडलिंब असेल, मेंढापूर असेल, माढ्याजवळ असेल, याच्यात देखील कधीही 30 वर्षात काम करता आलं नाही. ही MIDC Vinayak बापूंच्या काळात पवार साहेबांच्या मार्गदर्शनाखाली पवार साहेबांना दिलेली ही टेंभुर्णी MIDC आहे. याच्यामध्ये देखील श्रेय घेण्याचं काम केलं जातं. एका बाजूला साहेब व्यापाऱ्यांसाठी कोणती उलाढाल होणारं मोठं शहर म्हणून टेंभुर्णी, मोडलिंबला, करकंबला ओळखलं जातं, परंतु आजची परिस्थिती ह्या शहरांना म्हणावं तसा बाजारपेठ त्या ठिकाणी मिळत नाही. पुढच्या काळात बाजारपेठ उपलब्ध करून देत असताना आरणच्या देवस्थानचा असेल, माडेश्वरीच्या देवस्थानचा, सावता महाराजांचा असेल, जिथं जिथं तीर्थक्षेत्र आहे ते डेव्हलप करणं असेल. आपल्या मोडलिंबच्या उड्डाणपुलाचा अडचणीचा विषय, मोडलिंबला पाणी नाही. आज बैरागवाडी, जाधववाडी असेल, तुळशी असेल, आरण असेल, बावी असेल, अजून पाणी पोचलं नाही. खैराव, मानेगाव खैराव सिंचन उपसा सिंचन योजना अजून प्रलंबित आहे, ती देखील झाली नाही. आणि आज कोणत्याही पद्धतीचं काम न होता मात्र तालुक्यामध्ये कुठल्याही गावाला गेला तर साहेब 30 वर्षे एक हाती सत्ता देऊन देखील आज रस्त्याची दयनीय अवस्था आहे. कुठल्याही गावात खड्ड्यात रस्ता आहे का रस्त्यात खड्डा आहे हे देखील कळत नाही. रस्त्याच्या बाबतीत खूप दयनीय अवस्था त्या ठिकाणी झालेली आहे. आणि मग एका बाजूला निवडणुकीमध्ये प्रचाराचे मुद्दे मांडत असताना समोरनं मात्र विकास केला अशी भूमिका मांडली जाते. फक्त ऊस नेला म्हणजे विकास होत नाही. ऊसाचं साखर कारखान्याचा चेअरमन ऊस नेणं, ऊसाला भाव देणं आणि काटा न हणता ऊस नेणं ही ही साखर कारखान्याच्या चेअरमनचं काम आहे. ते चेअरमन मी पण आहे, मी देखील चोख पद्धतीने करतोय, परंतु आमदार म्हणून, लोकप्रतिनिधी म्हणून आपल्या मतदारसंघाला काय मिळालं हा खऱ्या अर्थानं प्रश्न आहे. आणि त्या ठिकाणी साहेब एका बाजूला माढा उपसा सिंचन योजना ज्या काळामध्ये आपण होता आणि युतीच्या काळामध्ये बाळासाहेब ठाकरे साहेबांनी ही योजना आपल्याला दिली आणि मात्र ह्यांनी मात्र म्हणतात ती आम्ही केली आणि स्वतःची पाठ थोपटतात. त्या काळामध्ये पवार साहेबांनी जेवण ठेवलंय आणि हे वाढायला होते आणि आता ही म्हणते जेवणच माझं आहे. परंतु ज्याचं जेवण असतं वाढताना तुम्ही एखाद्याला कमी जास्त वाढचाल, परंतु जेवण कुणाचं आहे तर ते या राज्यात शरदचंद्र पवार साहेबांनी त्या ठिकाणी दिलंय. फक्त आपण वाढपे म्हणून होता, पण वाढपे असताना देखील तुम्ही फक्त पाहुणे रावळे आणि घरातल्याच नातेवाईकालाच त्या ठिकाणी वाढलं आणि तालुक्याची जनता मात्र उपाशी ठेवली आहे. त्यामुळे उद्याच्या निवडणुकीत आपल्याला देखील चित्र या ठिकाणी बघायला मिळेल. साहेब, मी वेळेअभावी अधिकीचा वेळ घेत नाही, परंतु मी या लोकांच्या समोर विस्तृत असं माझं विजन मांडलंय. आपल्याला देखील एक कॉपी दिली. पुढच्या काळामध्ये या टेंभुर्णी शहराचा सर्वांगीण विकास करण्याच्या दृष्टीनं टेंभुर्णीमध्ये साधी एक बाग नाही, एखाद्या शॉपिंग कॉम्प्लेक्समध्ये त्या ठिकाणी इथल्या गाळेधारकाकडनं उमेदवारांनी पैसे खाल्लेत आणि अशा भ्रष्ट कारभार करत असताना आज एका बाजूला या मतदारसंघात हो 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 एका बाजूला या राज्यामध्ये त्या ठिकाणी मराठा आरक्षणाचा विषय खूप मोठा गंभीर असताना त्या ठिकाणी इथल्या लोकप्रतिनिधींनी मनोजदादा जरांगे पाटील साहेबांवरती ठेका घेतलाय का म्हणून टीका केली, समाजाच्या भावना दुखावल्या आणि आज मात्र त्या समाजाच्या पुढे मत मागायला जाताना मनोजदादावरती बोलण्या माणसाला मत मागायचा अधिकार आहे का? आणि उमेदवारांना 50,000 रुपये पंढरपूरच्या सभेला देऊन त्या ठिकाणी समाजाची पैशात किंमत केली, ते आवडलं का समाजाला? काय केलं समाजानं? एक एक दोन दोन रुपये माघारी दिले आणि आज त्यांचे पैसे परत केले. साहेब, मी गेले 15 दिवस झालं प्रचार चालू झाल्यापासून सांगतोय की तुम्हाला एक एक दोन दोन रुपये आलेत, ते एक एक दोन दोन रुपयाचं काय केलं, किती आले, फोन पेचं तुम्ही स्टेटमेंट जाहीर करा. परंतु आज देखील त्यांनी फोन पेचं स्टेटमेंट जाहीर केलं नाही आणि पैसे ठेवायचं यांना कारण नसताना त्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळातला एक प्रसंग आहे. छत्रपती शिवाजी महाराजांना त्या ठिकाणी एकदा नड पडली आणि नडीच्या वेळेस सावकाराकडे गेले आणि कर्ज मागितलं. कर्ज मागितल्यानंतर सावकारांनी सांगितलं महाराजांना काहीतरी घाण ठेवावं लागेल. महाराजांनी एक गवताची काडी उचलली आणि सावकाराला दिली, कर्ज घेतलं आणि कर्ज परत फेडायला गेल्यावर महाराजांनी त्या ठिकाणी गवताची काडी मागितली. त्यावेळेस सावकार म्हणला, महाराज गवताच्या काडीसाठी आला. महाराज त्यावेळेस कडाडले आणि म्हणले, माझ्या स्वराज्यातली गवताची काडी सुद्धा घाण राहता कामा नये. हे महाराजांनी विचार छत्रपतींनी आपल्या महाराष्ट्राला दिले. आणि ह्यांनी एक एक दोन दोन रुपये ठेवून मत मागायचा ह्यांना अधिकार आहे का हो? दुसऱ्या बाजूला साहेब महाराज म्हणतात गवताची काडी घाण राहिली नाही पाहिजे. ह्या पट्ट्यानं तर शेतकऱ्याच्या नावावर परस्पर कर्ज काढली, शेतकऱ्याचे उतारे गहाण केले, शेतकऱ्याचे सिबिल गहाण केले. आज शेतकरी देशोधडीला लावला. आणि निवडणुकीच्या वातावरणामध्ये साहेब माढा मतदारसंघामध्ये 30 वर्षे एक हाती सत्ता असताना देखील कुठल्याही पद्धतीनं त्या ठिकाणी आज आपल्याला एकही गोष्ट त्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचा एकही ठिकाणी अश्वारूढ पुतळा नाही, अहिल्यादेवी होळकरांचा पुतळा नाही, महात्मा ज्योतिबा फुलेंचा त्या ठिकाणी नाही, सावित्रीमाईंचं स्मारक नाही, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं स्मारक पाठीमागच्या बाजूला आहे, ते त्या ठिकाणी करता आलं नाही. का तर उमेदवाराला गाळे काढायचे होते आणि त्यातनं पैसे कमवायचे होते. अण्णाभाऊ साठेंचा असेल, महात्मा ज्योतिबा फुले, एकही स्मारक या ठिकाणी झालं नाही. पुढच्या काळात ही स्मारक उभा करून ऊर्जास्थानं उभा करू आणि पुढच्या काळामध्ये सर्व प्रेरणास्थानं या पुढच्या पिढीला देण्याचं काम आम्ही मतदारसंघामध्ये करूया. साहेब, एका बाजूला हे सगळं सुरू असताना दुसऱ्या बाजूला मात्र काय केलं जातंय की उमेदवारच त्या ठिकाणी गायब होतोय आणि निवडणूक अभिजित विरुद्ध बबनदादांची लावायचा प्रयत्न केला जातोय. परंतु आम्ही देखील सगळ्यांनी त्या निवडणुकीत साहेब अर्ज भरायला दादा आमच्या समोर आले. दादा ज्या दिवशी समोर आले त्या दिवशी मी पाया पडून दर्शन घेतलं आणि आशीर्वाद मागितला. मी दादांना या निमित्तानं आपल्या साक्षीनं साहेब म्हणतो की दादा, तुम्ही आम्हाला आदरणीय आहात, आम्ही तुमच्यावर एक शब्द बोललो नाही, बोलणार देखील नाही. तुम्ही आमच्या वडिलांप्रमाणे आहात, आपण देखील मला मुलाप्रमाणे पकडावं. जरी रणजित भैया मुलगा असला तरी मी मुलाप्रमाणे आहे. भले रणजित भैयाच्या डोक्यावर उजवा हात ठेवा, माझ्या डावा तर ठेवा आणि दोघांना सांगा लढ म्हणून, आणि तुम्ही त्या ठिकाणी मागे राहा. दोघांनाही आशीर्वाद द्या, आम्ही दोघंही मुलाप्रमाणे आहे. परंतु त्या ठिकाणी मुलगा मागे राहतोय आणि दादांना पुढे केलं जातंय आणि भावनिक करण्याचा प्रयत्न होतोय. मला तर धैर्यशील भैया उद्या असं वाटतंय की उद्या इथं सभा आहे, आपली सभा झाल्यावर उद्या कदाचित तुम्हाला सांगतो, लिहून घ्या, रेकॉर्ड करा, उद्या दादांना कदाचित चुकून त्या ठिकाणी ह्यांचा प्लॅन असू शकतो चक्कर आणण्याचा, कुठंतरी काहीतरी भुरळ येण्याचा, परत काहीतरी भावनिक करायचा. आणि नेमकं तुम्हाला सांगतो, आज तर त्या ठिकाणी बाबा पवार साहेब आजारी आहेत तर आजची सभा होणार नाही असे मेसेज दिले. इतक्या वाईट वृत्तीनं शिवबाबा आज त्या ठिकाणी समोरची लोक वाटतायत. आज साहेब 5-5 सभा 6-6 सभा घेतायत आणि महाराष्ट्र पिंजून काढतायत आणि दुसऱ्या बाजूला मात्र अशा पद्धतीचं राजकारण होतंय. उद्या नक्की तुम्हाला सांगतो वेगळा डाव साधणार आहे ती, त्यामुळे आधीच डाव ओळखून ठेवा नेमकं काय होणार आहे. साहेब मला या निमित्तानं एवढंच तुलना करून दाखवायची आहे की रणजित भैया विरुद्ध माझी उमेदवारी आहे, आपण दिलेली उमेदवारी समोरासमोर बोललं पाहिजे. समोरची बाबतीत त्या ठिकाणी मला विठ्ठल कारखान्याच्या सभासदांनी निवडून दिलं, मला सहकारी साखर कारखाना बंद पडला होता तो चालू करण्याची संधी दिली. मी बंद पडलेला कारखाना चालू केला, 7 लाख 7 लाखाच 11 लाख गाळप केलं आणि गेल्या भाव होता 2100 2200, त्याचा 2500 2825 3000, आता तर 3500 रुपयेपर्यंत भाव नेला. एका बाजूला साहेब त्यांना देखील दादांच्या कृपेनं जिल्हा दूध संघाचं चेअरमन केलं. जिल्हा दूध संघाचं चेअरमन झाल्यावर 38,000 लिटर रोजचं दुधाचं कलेक्शन होतं, त्यांनी तो जिल्हा दूध संघ बंद पाडला. दुधाचे भाव 35-36 रुपये होते, 25-26 रुपये केले. जिल्हा दूध संघाच्या जागा ऐकल्या आणि त्याच्यात कमिशन खाल्लं. दोघालाही सहकारी साखर कारखाना सहकारी संस्थेची जबाबदारी आली, त्यांनी मात्र फेल झाले. मी मात्र शेतकऱ्याच्या जीवनात आनंद आणण्याचा काम केला. दुसऱ्या बाजूला साहेब कोरोनाचा काळ होता. कोरोनाच्या काळामध्ये पंढरपूरला लाट आल्यावर मल्टिप्लेक्स मोकळं केलं आणि त्याच्यामध्ये 100 बेडचं हॉस्पिटल चालू केलं, लोकांची सेवा केली. मला घरी गेल्यावर लहान मुलं आहेत, आईंचं वय जास्त आहे, घरी गेल्यावर घरच्यांना होईल म्हणून मी लांबून जेवण करून बाहेर त्या ठिकाणी रुग्णांची सेवा केली. त्या काळामध्ये मला सांगा टेंभुर्णी वासियांनो, एकदा तर रणजित भैयांनी तुम्हाला कोरोनाचा बेड दिला, हॉस्पिटल चालू केलं का? तुम्हाला भेटायला कोरोना झाल्यावर आलं का? पंढरपूर तालुक्याला विचारा, मी प्रत्येक पेशंटला जाऊन भेटत होतो, ज्याला ज्याला शक्य आहे त्याला त्याच्या मदतीला धावत होतो. दोघांचीही तुलना करा, माझ्याकडे पण साखर कारखाना आहे, त्यांच्याकडे पण साखर कारखाना आहे, माझ्याकडे पण डिस्लरी आहे, त्यांच्याकडे पण डिस्लरी आहे. ज्यावेळेस राज्यामध्ये कोरोनाचा महाकाळ होता आणि ऑक्सिजनची गरज होती, देशाचे नेते पवार साहेबांनी सांगितलं की कारखान्याच्या डिस्लरीमधून ऑक्सिजन प्रकल्प चालू करा. त्यावेळेस साहेबांच्या हाकेला ओ दिली आणि राज्यातला पहिला ऑक्सिजनचा प्रकल्प त्या ठिकाणी उभा केला. मग तुमच्याकडे देशातला मोठा कारखाना आहे, मग तुम्ही का त्या ठिकाणी ऑक्सिजन केला नाही? दोघांच्या समोरासमोर का तर त्यात पैसे मिळत नव्हते म्हणून केला नाही. मी मात्र एक रुपया न घेता धाराशिव जिल्ह्यातल्या लोकांना त्या ठिकाणी प्राणवायू देण्याचं काम केलं. माझ्यासारख्या सामान्य पोराला महाराष्ट्राचे मुख्यमंत्री उद्धवजी ठाकरे साहेबांनी भर सभेमध्ये सांगितलं की या महाराष्ट्राच्या वतीनं तमाम अभिजीत पाटील तुमचे आभार. ह्याच्यापेक्षा मोठं आपल्यासाठी काय पाहिजे?
आणि हे जर आपल्याला होत असेल तर त्या ठिकाणी माझ्यासाठी खूप मोठ्या गोष्टी आहेत. साहेब, एका बाजूला आम्ही सगळ्या संचालक मंडळांनी स्वतःच्या नावावर कर्ज काढली आणि विठ्ठल कारखान्याच्या शेतकऱ्याची बिलं दिली आणि दुसऱ्या बाजूला ह्यांनी शेतकऱ्याच्या नावावर कर्ज काढली आणि स्वतः पैसे घेतले, शेतकऱ्याचे सिव्हिल खराब केले. तुलना केली तर कोण शेतकऱ्याच्या बाजूने आहे, कोण शेतकऱ्याच्या विरोधात आहे हा देखील विचार करायची गोष्ट आहे. एका बाजूला साहेब मी त्या ठिकाणी गेले एक महिन्यापासून या माढा मतदारसंघाच्या पुढच्या 5 वर्षात काय करणार ह्याचं विजन मांडलं, जाहीरनामा मांडला, परंतु आज शेवटचा उद्या दिवस आहे, आजपर्यंत त्यांनी मांडला का? त्यांनी त्यांचा जाहीरनामा दिला का? त्यांनी त्यांचा वचननामा दिला का? विजन मांडलं का? आज मग पुढच्या काळात मतं कशासाठी मागणार? तर आम्ही ज्यावेळेस बघतो साहेब त्यांच्या भाषणाचं आम्ही बघितलं, त्यांच्या भाषणात तो काय म्हणतात, रणजित भाईला जर म्हणलं तुम्ही काय करणार तर रणजित भाई म्हणतात आमच्या दादानी केलंय मग मी करतो. त्याच्या पलीकडे काय बोलले का? उद्या विधानसभेत जानकर साहेबाच्या राजू खरेंच्या जोडीला मोठा आवाज करून कोण बोलल? मला साहेब एक दुर्दैवी घटना देखील या मतदारसंघात घडली, ती आपल्याला फक्त जाणवून द्यायची, आठवण करून द्यायची आहे. ज्यावेळेस साहेब तिकिटाच्या वेळी आम्ही 10 दिवस आपल्या भेटीला मुंबईमध्ये येत होतो, त्यावेळी मात्र मला तिकीट मिळणार मी मतदारसंघातल्या सगळ्याला सांगायचो, कारण 1.5 वर्षापूर्वी त्या ठिकाणी माझं विठ्ठल कारखान्यावरती पवार साहेबांनी पहिली उमेदवारी जाहीर केली होती. आणि मग मधल्या काळात जरी काही प्रसंग घडले तर ते प्रत्येक प्रसंग साहेबांशी बोलून, साहेबांशी विश्वासात घेऊन ज्या पद्धतीनं छत्रपतींचा मावळा या महाराष्ट्रात काम करत होता तसा पवार साहेबांचा पट्ट्या म्हणून मी देखील गनिमी कावा करून आलो. परंतु साहेब उमेदवारीच्या बाबतीत ज्यावेळेस निर्णय झाला त्यावेळेस मांडून मी साहेबांशी बोलून, साहेबांशी विश्वासात घेऊन ज्या पद्धतीनं ते त्या 20 वर्ष आपण सांभाळलं, ज्यांना एवढं दिलं आणि ती लोक जर आपल्याला म्हणत असतील की आम्ही साहेबांच्या, मग बिगर साहेबांच्या तुम्ही काय झाला हो? आणि मग एका बाजूला त्या ठिकाणी त्यांनी चॅलेंज केलं की आमची काय पांढरी अशीच झाली नाही ती, आणि नाही दिलं तिकीट तर काय आम्ही अपक्ष निवडून दाखवतो. साहेबाला बोला एवढी तुम्ही मोठी झाले का? साहेबांना बोला एवढं तुम्ही कोणी महाराष्ट्रात मोठं नाही, आणि ज्यांनी साहेबांना बोललंय त्यांची घरं बसली ती. त्यामुळं साहेबांना बोलण्या एवढं तुम्ही मोठं नव्हता, तिकीट दिलं नाही तर अपक्ष निवडून येतो म्हणून सांगितलं. आणि मात्र साहेब जयंत पाटील साहेबांना आपल्याला सगळ्याला माहिती आहे, जयंत पाटील साहेब म्हणतात नाद कुणाचा पण करा पण पवार साहेबाचा तेवढा. आता त्यांनी पवार साहेबाला चॅलेंज केलंय, खूप मोठी त्या ठिकाणी त्यांच्या आयुष्यातली चूक उद्याच्या काळात त्यांना जाणवेल. साहेब, एका बाजूला महायुतीचे उमेदवार ते असताना त्यांनी शेवटच्या मोमेंटला त्या ठिकाणी आपल्याला देखील ज्यावेळेस पक्ष फुटी झाली त्यावेळेस ते आपल्याला सोडून गेले आणि मग त्यावेळेस कारण दिलं की आम्ही विकासासाठी जातोय. आणि मग विकासासाठी जात असताना परत अजितदादांना देखील त्या ठिकाणी सोडलं आणि परत अपक्ष उभा राहिले. अपक्ष उभा राहिल्यावर त्या ठिकाणी परत त्यांच्यामध्ये काही मंडळी महायुतीतली आली आणि महायुतीतल्या लोकांनी सांगितलं हे अपक्ष नसून हे महायुतीचे उमेदवार आहेत. एका बाजूला मराठा समाज असेल, मुस्लिम समाज असेल, धनगर समाज असेल, प्रत्येक समाज हा त्या ठिकाणी भाजपाच्या विरोधात गेलाय आणि भाजपाला मत टाकलं जात नाही म्हणून त्या ठिकाणी भाजपाच्या विरोधात आहे म्हणून अपक्ष उभा राहायला गेले आणि आता मात्र ते भाजपचेच उमेदवार आहेत. त्यामुळे भाजपच्या उमेदवाराला मत टाकायचंय का? उद्या आपल्याला या राज्यामध्ये परत एकदा पवार साहेबांच्या विचाराचं सरकार आणायचंय आणि पवार साहेबांच्या विचाराचं सरकार आणायचंय म्हणून महाराष्ट्रामध्ये पवार साहेबांची सत्ता येणार आहे, पवार साहेबांचं महाविकास आघाडीचं सरकार येणार आहे. ह्या महाविकास आघाडीचं सरकार आल्यावर या ठिकाणी माढा उपसा सिंचन योजना असेल, राज्यातले सगळे प्रकल्प असतील, सगळ्या प्रकल्पाला माढाच्या सर्वांगीण विकासाला पवार साहेबांकडनं धैर्यशील मोहिते पाटील साहेबांच्या त्या ठिकाणी आम्ही पाठपुरावा करून उद्या निधी आणू. उद्याचं मतदान हे शरदचंद्र पवार साहेबांना आहे, उद्याचं मतदान विजयसिंह मोहिते पाटलांना आहे, उद्याचं मतदान हे पवार साहेबांचे हात बळकट करण्यासाठी, मोठ्या दादांचे हात बळकट करण्यासाठी आणि या परिवर्तनाच्या लढाईमध्ये त्या ठिकाणी माझ्यासारख्या सामान्य पोराला, एका आमदाराच्या मुलाला निवडून द्यायचंय का शेतकऱ्याच्या पोराला निवडून द्यायचे, ही निवडणूक आहे. आणि मला खात्री आहे की सगळी माढा मतदारसंघातली जनता ही पवार साहेबांवरती प्रेम करणारी जनता आहे आणि उद्याच्या 20 तारखेला 2 नंबरच्या बटनाच्या समोरचं तुतारी वाजवणाऱ्या माणसाचं बटन दाबून प्रचंड मताने विजय कराल ही नम्र विनंती करतो. मला.